पकडून झालेच, आता घरी गेल्यावर दाखवतो.
हा ए अबुदा अबुदा अबो खावल्या खावल्या, थांब पुढे जाऊ नको. काय साधारण आहे बघ.
हाय हाय खवले बघा केवढा येतो, दिसला का तुम्हाला? आपण बघू त्याला.
ना असं काय मेला पकडतात?
मी आला. आबा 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 थांब थांब
हा बघ असं काय मेला पकडतात? गावलेला मेल्या. अरे ती ती खवला काढली तिने.
थांब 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 मुरुदे याला, मुरुदे मुरुदे.
अरे इकडे पण आहे अबुदा.
अरे इकडे भरपूर आहेत.
हा
आबा आबा आबा
तो गेला, चल तर बघ
पकडला होता मेला चांगला.
पागला आता कोणाकडे आहे? शकर दाकडं. अरे याला फोन करू काय? थांब.
माफ झाला रे.
खवल्या खवल्या चंडीचा खवल्या व कसली असली.
आबा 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 कबाक आबा खवल्या असली असली.
असले आले.
हवा हवं एक
थांब थांब, फक्त अडकलाय बघ.
सोड हा सोड, एवढा कशा दाबलाय.
दिसला का बघ.
असली असली असली.
खवले आहेत बहे नाही आहेत.
गप गप आई सांग.
अरे मलू पण आहे त्याच्यात.
मला कशात टाकतो आता?
अरे राणीजी ते तुम्हाला सापडतायत मग.
अरे राणीचे मी किती पकडतोय.
नाही खवले. थांब थांब हा बघ. नाही हा
हा राणीचं तू बाद धरलं, थांब तिकडं.
हा दे.
टी शर्ट काढतोस ना कोणतरी?
हा काढत होता ना आता.
आमचं मारू धैले धर इथे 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 दाखव, इथे दाखव, इथे दाखव, इथे दाखव बापे तू
मस्त दोन तीन आहेत. पिशवी नाही आणलेली, लफडा झाला त्याचा.
अरे ही काय रांड?
इथे.
ऐ बाबा, आई भावाड्या तुझ्या आईची काय.
अरे ते बघ, अरे तो आला खाली.
अरे राणीच्या नो पडताय त्याच्या
ए शिवी नको जाऊ.
अरे ही काय पिशवी?
पिशवीतलं.
अरे ती पिशवी घे.
कांडळीची घे.
दाखव इथं कुठं आहे.
हे बघ दोन आहे, एक एक घ्या उद्या, एक एक घे.
हा बाबा हा बा, हा आधी घे, ह्याला आधी घे.
चौकाश गडबड नको करू. हा इथं काय?
हा तो बघ तिथे एक आहे.
अरे उद्या हल्ला नाही तो अजून तिथंच आहे.
हा बघ.
हा मी ह्यांना बाहेर टाकून देतो.
अरे आईची गांड पडला.
पकड
थांब थांब थांब. आबा हा इथेच आहे.
पकड मग पकड.
पकड मेला ते उद्या.
दाखव कुठं आहे.
हा बा, हा बघ इथे हा बघ, हा बा, हा बघ.
अरे ती ती तरी
पिशवी नाही आणली रे बाबा.
गेला वाटतं, टाकलास पुढं. तो पकड, तो पकड मेला आता बघ, पकड काय.
इथं दाखव.
थांब थांब, तिकडे नाही उद्या वरती आहे. तिथं मी याला दोन मारल्या होते उड्यांकडून.
पाऊस नको आहे, पाऊस नको आहे.
दोन राणीचं चांगलं मारलं होतं मोठं.
भावाने एका ठिकाणी बघू नका, तिकडून येता हा मला मध्ये ठेवा. मला मी टाकतोय तेवढं पडतायच वाटतात त्या पिशवीतलं.
नाही गावले. मोबाईलला पिशवी नाही लावली, लफडा झाला सगळा.
एक पडला म्हणून दिसला.
मोठा आहे, ये लवकर. दोन तीन आहेत अबुदा.
हा इथं बघितलं बघितलं.
अबू मोठा आलाय. थंडीचे खवले.
अबा अबा बघ अबा इथं आहे का?
हा घे घे त्याला.
खरंच आहेत मेले.
अरे पिशवी काय कोणच्याकडे आहे?
हा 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 झाले झाले.
हा बघ अबुदा, हा इथे एक आहे आणि हा इथे एक आहे.
राणीच्या बटन हे बघ काय वाचत
हा इथे एक आहे आणि इथे एक आहे. हा बारका आहे, हा
बाबा
हे बघ घेतला तसा
मोठा आहे,
कुठं आहे? काय
पहिला.
हा मोठा आहे.
पकड ना दिये. अबे इथे काय?
<coughs> लगेच पकड, असं सोडू नको अबुदा, असं नको, चेप ना डायरेक्ट.
आता पुढे नको, पुढे नको.
नाही तर जातात होई.
हा चालतंय, बरोबर आहे.
गावाला गेला, खाली गेला.
हा बा बघ,
अबुदा हाय कुठं आहे?
मस्तच काम झालंय रे.
तावडे उगाच गेला रे.
खाली आलाय.
काम पची
<coughs>
अबुदा
नीट टाक द्या बघ. दाखव.
ये आवाज आवाज बॅटरीच्या पॉईंटवर बघ.
तर तर तिथं दाखवा ना राणीचे नो, मला पण दाखवा टाकायला.
हे बघ पप्याच्या पुढं.
अरे धैली कुठे गेली?
मोठा आहे,
हे काय पप्याच्या पुढे
पच्चीस.
खोल क्लोज ना काढणार जरा व्हिडिओ.
एक नंबर काम, एक नंबर.
वरडतोय.
थांब थांब, हलू हलू झालं रे.
थांब थांब थांब, हलू चालला रे.
थांब थांब
हाय
सगळे एका ठिकाणी काय, एका इकडून या, हे मला मध्ये ठेवा.
थांब थांब थांब, तू इकडे नाही, इकडे.
नंबर नाही तर पच्चीस.
तावडे तिकडं कशाला काय झालं काय मेवा.
त्या दावडे. अरे त्यांनी त्यांना हुलपोत्र्यासारखं नाचत गेले विश्वासनी, म्हणून तर
हा
या बाबा हा काय मले मले हा बघ.
तिकडे गेले.
राहू दे, चल.
घे घे घे
हा घेतोस.
कुठं आहे?
घे शिवाल्याला
हा बघ, मळ्या
धर धर धर
दोन
मळ्या गावला, मळ्या
धर.
मासे देणार.
आपला
एका लयच मारलं.
आहे आहे तो बघ.
हातला हातला गेला.
मी मोठा तो केवढा खावल्या.
कुठं मेला होता?
वाट बघित आहे जास्त.
धर धर.
येडा आहेस काय? खावल्या नाही जात रे,
मारायचं काय राडे क्या पुयात काढला त्याचा बाहेर.
तूच नाही आता त्याला.
सांगतो येतो येतो. हा बघ आला, हा बघ तिकडे आत गेला. जाऊ दे जाऊ दे जाऊ दे. करू ह्याच्यात बघ.
अजून शिरतील जरा, शांत बाहेर जाऊया चल.
हे अबू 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 त्या साईडला चल, पाणी जरा हे होऊ दे.
थांब तिकड तिकडे जाऊया आता. इथनं बघू. इथून एक एक गावाची शक्यता आहे बघ.
गावाची शक्यता आहे म्हणजे लगेच.
तो बघ जो कसला गेला उड्या मार.
अरे बघ गेला डायरेक्ट पकडलं त्याला, डायरेक्टच हात मारला त्याच्यावर.
कुठं गेला? अरे तसं नव्हे, पण पागलात बघतो कसा
रापत नको बसू
रापत बसून डायरेक्ट.
ते बसलं ना खड्डे राहतात ना.
अबुदा.
मेला गुंडरी बसते.
ताबो ताबो कुठं आहे? ताबो सुकडे दात्या, मारा दात्या, मारा दात्या.
माझ्या
हा अबुदा गावला दाखव. काय साधारण पकड. साधारण मस्त आहे, शिंगटी आहे. हा घाबरणार, हात नाही घालणार माहित आहे. गेली. हाय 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 हाय,
ये वलगर लागली नाचायला. दाखव
मस्त गावले शिंगटी, बाहेरच पडले. मान पकडली काट्याच्या तिथे पकडा. दाखव शिंगटी.
बापू झाले आता तुला मास होत राहायचं.
दाखव त्याला शिंपी
वलग नाही रे, गाबोली.
ह्याच्यात दाखव.
सावकाश हा, काठी लागेल, काटा लागेल त्याला.
हे बघा
दाखवतो एकदाच गावल्यावर, घरात गेल्यावर.
काय आहे?
शिंगटी.
शिंगटी आहे, मस्त आहे.
शिंपी आहे. मग ही नाही बॅटरी नाही आणली.
दाखव दाखव.
पिशवीत अजून एक पाहिजे होती रे. तू एकटा नाचणारच कुठं? हा बघ एक पूर्व आहे,
त्याकडे गोणी टाक, गोणी टाक ना.
बारीक बारीक आहे. हा बघ इथं पण आहे. हा बघ.
छत्री बंद करणार रांड्याच्या. पागल कोणता इथं?
तुझ्याकडे कशाला दिलं ते? शक्करदाकडे द्यायचं.
पागल कोणता आहे बघूया तरी. इन इन इनच बरे सर, इनच बरी
हा बघ, बारीक साईज आहे, चालतंय. दाखव बरू,
आहे. तेवढं तर तेवढं आता.
दाखव करू.
छोटी साईज आहे.
हम्म, चालतंय.
मलू मलू
नाही ठेवले
ठेवले ठेवले मळे
तो मलू आहे दुसरा.
है ना, बघू दे. नाही काय मले, होय मले मले.
मळू करतो हातात ना गेला त्याला चढू.
बाबा पोर थांब थांब हा व्हिडिओ चालू करू.
थांब थांब थांब.
मोठा आहे, मस्त आहे पोरू. का इनीच्या बाहेर जाणार आहे मला वाटतंय.
गेला गेला भाई.
हा
काय राहणार आहे घंटा.
हो केवढा? हा थांब, ते नको देऊ.
हा बघ केवढा आहे.
मोठा आहे.
हा बघ वलगर लागली नांदायला बघा वलगर ना.
दाखव दाखव. चल टाक पिशवीत, टाक पिशवीत टाक. हा हात भरून सोडला ना मगाशी.
या ही लागली नाही. मग हाय खावल्याच आहे.
मस्तच आहे. मागणं पकड.
काय मलू आहे काय?
माले याला.
मले मी याला
हो जो केवढा आहे बघ तो.
थांब थांब.
सरतोय ना?
सरला नातात ना काम मला.
होय
इनी जातो काय बघ.
हा लय मोठा आहे बघ. अहो, हा लय मोठा आहे.
काय धावा केवढा आहे बघ.
हा बघ केवढा आहे राणीच्या.
हे हा त्याच्याहून लई मोठा आहे.
तो पण मोठाच आहे.
सोड खाली.
केवढा आहे तो. हा बघ इथं सर.
ये
नाचायला
घे घे.
मोठा पकडून आणतो बघ.
नाही नाही सेम आहे. दाखवू नको, डायरेक्ट टाक.
असं सांगितलं.
शिंगटी कोणी पकडला?
चिंती अबुदा नुसतीच गावले.
हे काटा
सात
एवढ्या
लागेल विशाल.
झालं, पच्चीस झाले.
काटा मारी लैल्या.
हा बघ तावडे बघ खंडा.
ए तिकडे वा अरे
मल मल माझी सरळ मारली असत ना.
हा इकडचा.
मासा मासा पाव किलो शंभर रुपये.
एवढा आपला कुठं आहे?
हा मळू तुझा बघ,
हे काय?
नाही दा बघ परूच्या हातात.
हा मळू आहे.
अरे मी आहे छत्री उघड कसं काय तोंडे
मी होय पकडलेलं होतं हो बघ.
चिंती जिवंत आहे ती. पाण्यात सोडूया विहिरीत, विहिरीत सोडूया विहिरीत तिला.
लैल्या.
मस्तच झाले.
काढला फोटो?
हो चल, तुमचा नाही काढला घे.
हे ते जिवंत ठेव ना.
आता गावतील माणसं रे, आता वरती लागेल.
आता शेवला, आता कुठं, आता पाणी काढेल.
काढल कसं नेलं उद्या अमावस्या.
मग
आता पाणी काढेल कसं? रात्री अकरा वाजता पाणी फुल होईल.
सात वाजता भरती शेव लागला असेल.
देव लागला, पाणी भरेल आता.
पन्नास
लहान मोठं लावीत जा.
व्हिडिओ हे पण नाही, फोटो पण नाही.